आज एकोणावीस फेब्रुवारी महाराष्ट्राला, हिंदुस्थानाला आणि जगाला साडेतीनशे पावणे चारशे वर्षापूर्वी पडलेलं स्वप्न हा संपूर्ण जगभरामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये लिहिलेला हा एकोणीस फेब्रुवारी हा दिवस आहे. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवरायांचा जन्म आपल्या शेजारील शिवनेरी गडावरती झाला. मासाहेब जिजाऊ आणि शहाजी राजांनी जे सुराज्याचं स्वराज्याचं स्वप्न पाहिलं होतं ते शिवरायांनी प्रत्यक्षात साकार केलं आणि त्या हिंदुस्थानामध्ये जे राज्य कारभार केला, अठरा पगड जातीला, सर्व समाजाला, सर्व धर्मांना एकत्र घेऊन जो त्यांनी कारभार केला, कोळी, माळी, साळी, महार, चांभार ही सगळी मराठा, कुणबी या सगळ्यांना एकत्र घेऊन शिवरायांनी त्या काळात कारभार केला, तो आजही आपल्यासाठी आदर्शवत आहे. ज्या राजानं औरंगजेबाच्या दरबारामध्ये आपला सात वर्षाचा शंभूराजे ह्या राष्ट्रासाठी ओलीस ठेवला म्हणजे गहाण ठेवला, हा आदर्श राजा. सोळा वर्षी पहिल्या तोरणा बांधला, हा आदर्श राजा. म्हणजे कुठल्याही अंगातून पाहिलं तर शिवराय हे आदर्श आपल्यासाठी उभे राहत आहे. हे अष्टपैलू राज्य महत्त्व हे आपल्या पुढं, व्यक्तिमहत्व आपल्या पुढं उभं राहत आहे. आणि आज खरं तर शिवजन्मोत्सव प्रतिष्ठानच्या वतीनं आणि रुद्रा फाउंडेशनच्या वतीनं हा जन्मोत्सव अकोल्यामध्ये संपन्न होतो. एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आज सकाळपासून आम्ही अकोल्यामधील कार्यक्रम केले, पट्ट्या किल्ल्यावरचे कार्यक्रम केले, आदिवासी भागामध्ये कार्यक्रम केले, सगळीकडे शिवजयंतीचा कार्यक्रम akole तालुक्यात जसा चालू आहे तसा महाराष्ट्रात, देशात आणि जिथं जिथं आपले भारतीय आहेत ज्यांना शिवरायांचा अभिमान आहे तिथं तिथं ही शिवजयंती संपन्न होते आहे. आणि त्यानिमित्तानं आज खरं तर आम्हाला महाआरतीचा मान दिला, आयोजकांचं मनापासून आभार मानतो. आज आपल्यासाठी तितकंच महत्त्वाचं आहे की शिवकन्या ग्रुप आज लेझिम पथक त्यांचं आज पहिल्यांदा ते सुरुवात करताय. मला वाटतंय की आजचा अकोल्याच्या इतिहासात एक महत्त्वाचा दिवस लिहिला जाणार आहे की एक महिलांचं लेझिम पथक, तेही शिवकन्या ग्रुप या नावानं हे लेझिम पथक सुरू होत आहे. एकदा जोरात टाळ्या वाजून त्यांना प्रतिसाद देऊया. आणि आमच्या अकोल्याच्या नारी सगळ्यात भारी. हा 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 म्हणजे मी या सगळ्या भगिनींना अनुभवतोय की नवरात्राचा उत्सव असू द्या, नाही तर कुठलाही कार्यक्रम असू द्या, आमची स्पोर्ट अकॅडमी जिल्हा परिषदेच्या जरी खेळ असले तर तिथं पण एकदम सुंदर, आणि आता स्नेहसंमेलनं चालले तिथं पण त्यांचं वाखाणण्यासारखी काय म्हणजे कार्यकिर्द आहे, त्यांचं कर्तृत्व आहे. आणि आज खरं तर सगळ्यांची मानसिकता आज आम्हाला तुम्ही लेझिम खेळताना पाहायची आहे. आणि या निमित्ताने एक संकल्प करू की गावात गावागावामध्ये चांगले उपक्रम सुरू झाले पाहिजे. शिवरायांबद्दल आपण जय शिवाजी जय भवानी जेव्हा म्हणतो किंवा जय शिवाजी जय भवानी आणि जय शिवराय आणि जय जिजाऊ म्हणतो, तर जिजाऊंनी जे राष्ट्रनिर्मितीसाठीचं जे काम केलंय, मला वाटतं तरुणांनी नाही तर आपण सगळ्यांनी निर्व्यसनी झालं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की नाही, आपण जातीपातीच्या राजकारणाला बळी नाही पडलं पाहिजे. ह्या राष्ट्राबद्दल आपल्या मनात प्रेम आहे तर नका ना घाण करू, नका गुटख्याची कागद टाकू, नका प्लॅस्टिकची कागद टाकू, नका रस्त्यावरती घाण करू. मला वाटतं हे सगळं जर सांभाळलं तर राष्ट्रपती आपल्या मनात प्रेम आहे असा हा एक संदेश जाईल. अकोलेकरांसाठी एक विशेष सांगावंसं वाटतंय की आम्ही राजूरला एकवीस बावीस तेवीस स्वच्छता अभियान घेणार आहे. मला वाटतं तेवीस तारखेला गाडगे महाराजांची जयंती आहे आणि त्यामुळं आम्ही एक तालुकाभर कार्य कार्यक्रम घेणार आहे. अकोलेकरांनी थोडासा एक पाऊल पुढं टाका आणि आपलं शहर स्वच्छ करण्यासाठी प्रयत्न करा. नाही निदान स्वच्छता करू लागले तर निदान घाण करू नका. म्हणजे इथल्यांना नाही सांगत मी, सगळ्यांना सांगतोय, नाहीतर ते मा तुम्ही लगेच आमचे वाघ सर पाहायला लागले माझ्याकडे, आम्ही काय केलं बाबा, तर तसं काही नाही. आणि विशेष म्हणजे आत्मा ह्या प्रेझेंट है. akole तालुका मेडिकल असोसिएशनच्या सगळे सदस्य आणि त्यातल्या त्यात आमच्या सगळ्या भगिनी सगळ्या विशेष करून उपस्थित आहेत. मला वाटतंय आपल्या लेझिम पथकाचं स्वागत करण्यासाठी उपस्थित आहे. परत एकदा शिवकन्या लेझिम पथकासाठी शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना सगळ्यांना शिवजयंती उत्सवाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
शिवमहोत्सव समिती अकोलेच्या वतीने आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये सकाळी आत्मा अकोल्याच्या वतीने मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजित करण्यात आलं. त्या सर्व विजेत्यांचे मी सर्वप्रथम अभिनंदन करतो. त्याचबरोबर akole शहरातील सर्व महाविद्यालय आणि शाळा यांनी अत्यंत सुरेख आणि रेखीव अशी मिरवणूक सादर केली. त्या सर्वांचं, त्या विद्यार्थ्यांचं, छोट्यांचं, त्या त्यांच्याप्रती छत्रपतींच्या प्रती असणाऱ्या त्यांची अस्मिता या ठिकाणी पदोपदी जाणवत होती. त्यांच्याबद्दलसुद्धा शिवमहोत्सव समितीच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आज या ठिकाणी आमचे रुद्रा प्रतिष्ठानचे सर्व सहकारी, त्याचबरोबर शिवकन्या ग्रुप आणि akole तालुका मेडिकल असोसिएशन यांच्या सहकार्याने हे लेझिम पथकाचा कार्यक्रम, त्याचबरोबर मर्दानी खेळाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.